कुडाळ ग्रामीण रुग्णालय गेली आम्ही 15 एक वर्ष 4 एक उपोषणं केली. का केली ती? कारण अनेक ॲक्सिडेंट, आता गोवा मुंबई हायवे अपघात होत असतात आणि त्या अपघाताच्या टायमाला अपघात कळल्याबरोबर आम्ही ग्रामीण रुग्णालयाकडे धावत जातो. परंतु काही वेळा ऑक्सिजन न मिळाल्यामुळे किंवा डॉक्टर नसल्यामुळे, भूलतज्ञ नसल्यामुळे त्या रुग्णाचा मृत्यू होतो. असे अनेक वेळा झालं आहे. काय तेव्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये महिला डॉक्टर अधिकारी नसल्यामुळे किंवा अनेक पदं रिक्त असल्यामुळे ते अनेक पदं रिक्त असल्यामुळे <clears throat> त्या रुग्णांना योग्य तो उपचार होत नसल्यामुळे रुग्णांचा अचानक मृत्यू होतो. म्हणजे ज्या रुग्णांना आपण वाचवू शकतो, परंतु काही शासकीय कर्मचारी, शासकीय डॉक्टर किंवा शासकीय सुविधा नसल्यामुळे हे मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या कारणास्तव आम्ही यापूर्वी आम्ही 4 उपोषणं केली आहेत की डॉक्टर वगैरे चांगल्या प्रकारे आपल्याकडे व्हावे. आणि त्याचप्रमाणे आमच्या इकडे ब्लड बँक अद्यापर्यंत झालेली नाही. इतर तालुक्याच्या दृष्टीने आज इतर तालुक्याची जे आपण घेतला सिंधुदुर्गातले तर अनेक सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत, परंतु कुडाळच्या बाबतीत ही निराशाजनक स्थिती आज आहे. आणि त्याचप्रमाणे महिला रुग्णालय आज 30 कोटी रुपये या महिला रुग्णालयामध्ये खर्च केले. कित्येक वेळा आम्ही त्या रुग्णाला व्हिजिट दिली. कोरोनाच्या काळामध्ये माननीय पालकमंत्री उदय सामंत, त्याचप्रमाणे मंजुषा लक्ष्मी कलेक्टर मॅडम आणि आमचे खासदार विनायक राऊत यांच्याकडे आम्ही शिफारस केली होती. स्वतः आम्ही ओरसला जाऊन कोविड सेंटर इथे व्हावे यासाठी आम्ही प्रयत्न केला. का तेव्हा घरामध्ये रुग्णांना ठेवणे हे योग्य नव्हते आणि अशा परिस्थितीत कुठेतरी त्यांना स्टबल मिळावा, कुठेतरी औषधोपचार मिळावे यासाठी आम्ही त्या ठिकाणी कोविड सेंटर करण्यासाठी प्रयत्न केले. त्या प्रयत्नाला आमच्या यशही आले. परंतु आता बघितलं तर महिला रुग्णालयामध्ये अनेक प्रसूती करताना अनेक बालकांचा, अनेक त्या बालकाच्या आईचा मृत्यू होतो आहे आणि हे ऐकल्यानंतर खूप भयानक वाटतं आहे. अशा परिस्थितीत एवढे खर्च होऊ नये हे डॉक्टर म्हणा किंवा इतर जे भूलतज्ञ असतील किंवा इतर जी रिक्त पदं आहेत का भरली जात नाही कुडाळच्या बाबतीत, अशी निराशता या कुडाळच्या वाटेलाच का आली आहे हा एक प्रश्नचिन्ह लागून राहिला आहे. आता हे सगळं आम्ही पाठचं सगळं झालेलं आहे. आता नवीन युवा पिढी आहेत, जे काही कसं आहे काय नाव हे आता रुग्णालयामध्ये परत चांगल्या स्थितीत येण्यासाठी किंवा रुग्णालयात जे जे रिक्त पदे आहेत ती भरण्यासाठी, रुग्णालयाची स्वच्छता होण्यासाठी, दोन्ही म्हणजे महिला रुग्णालय आणि ग्रामीण, जेणेकरून ह्या आसपासचे जे खेडेगाव आहेत, आज नाही म्हटलं तरी 61 खेडेगाव आहेत आणि कुडाळ शहर आहे. आज कुडाळची शहरची लोकसंख्या वाढत चाललेली आहे, परंतु त्याप्रमाणे आरोग्य यंत्रणा सक्षम नाही आहे आणि ती सक्षम होण्यासाठी सक्षम का करावी लागते तर अनेक आता नाही म्हटलं उष्णता वाढलेली आहे, अनेक रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे. नाही म्हटलं तरी हार्टचे पेशंट म्हणा, मधुमेहाचे पेशंट म्हणा किंवा इतर पेशंट म्हणा, हे आज नाही म्हटलं तरी सगळ्यांची आर्थिक परिस्थिती योग्य नसल्यामुळे हे रमा नाईक म्हणा किंवा गावडे, प्रसाद गावडे ना, प्रसाद गावडे हे आता तरुण वर्ग ह्या विषयाकडे वळलेला आहे आणि त्यांनी उपोषण करण्याचे एक लोकशाही मार्गाने, एक सनदशीर मार्गाने की हे शासनातर्गत आपल्या व्यथा पोचवाव्या किंवा शासनातर्गत किंवा या लोकप्रतिनिधीतर्गत आपल्या ज्या रुग्णालयाचे ज्या काही कमतरता आहेत त्या कमतरतेकडे लक्ष द्यावे आणि जेणेकरून पुढे कुडाळच्या ह्या रुग्णालयाची एक भव्यता आणि एक परिपूर्ण असं रुग्णालय की ज्या रुग्णालयामध्ये सर्व डॉक्टर, सर्व टेक्निशियन आणि सर्व जी आरोग्य यंत्रणा आहे ती भरली जावी. आता अनेक विषय वेगळे आहे की कुडाळ जिल्ह्यामध्ये आता जी नवीन मशीन हे आली होती की जेणेकरून त्या मशीनमध्ये ऑटोमॅटिक बायपास सर्जरी वगैरे होणार होती, हे सर्व मुद्दे त्यामध्ये आलेले आहेत. तर माझी अशी कळकळीची विनंती आहे की हा जो आपण जे रुग्णालय आरोग्य सर्वात महत्त्वाचा विषय आहे, बाकी सगळं विषय गण आहे, तर सर्व नागरिकांना एक या तरुण पिढीला आपण सर्वांनी सपोर्ट करावा, आमचाही त्यांना सपोर्ट आहे, असे मी दोन शब्द बोलून माझे विचार संपवतो. आता आपण मगाशीच मी बोललो होतो ना की एवढे खेडेगाव आहेत की आता कुडाळमध्ये नगरपंचायत झालेली आहे. या नगरपंचायतीतील प्रत्येक सदस्य, आज नाही म्हटलं कुडाळ नगरपंचायतीमध्ये 17 सदस्य आहेत, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच, सरपंच असे अनेक पदं आहेत की सदस्य आहेत की जेणेकरून ह्या विषय एक गंभीर विषय आहे आणि खरोखरच हे कौतुकास म्हणजे आता जे रमा नाईक म्हणा, गावडे म्हणा, यांचं कौतुक करण्यासाठी या गंभीर विषयाला ते हात घालत आहेत. आपण काहीतरी खारीचा वाटा उचलावा हे नगरसेवकांनी किंवा सरपंच, उपसरपंचांनी यांना व्हिजिट देऊन आपण आपली एक त्याच्यामधील सकारात्मकता दाखवण्याचा एक प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे आज मीडिया चॅनल आहेत, सोशल मीडिया आहे, पत्रकारिता आहे, यांच्यानी या बाबतीत एक हे करे का जोपर्यंत आपल्या घरात कधी एखादं आपत्ती हे एक हे येत नाही तोपर्यंत आपण उठणार नाही का, की त्यासाठी आपण काहीच करू शकणार नाही का? मग घराकडे आल्यानंतर म्हणजे आपल्या घराजवळ ते ते संकट आल्यानंतर आपण धावणार की त्याला वेळ गेलेला असणार. आज जर संकट येऊ नये यासाठीच आपण जर प्रयत्न केला नाही म्हटलं तरी ब्लड बँक आज कुडाळला आवश्यक आहे. आज कुडाळची लोकसंख्या किती आहे, मग ब्लड बँक का होत नाही कुडाळला? बाकी तालुक्याला 2-2 3-3 ब्लड बँक आहे. ह्या आपल्याला कुठे मनाला वेदनाकारक वाटत नाही का की अशा गोष्टी म्हणजे बाकी सर्व गोष्टी आहेत, संसार आहे, दुकानं आहेत, राजकारण आहे, हे सर्व आहे, त्याच्या पलीकडे जाऊन आणि देवभक्तीच्या पलीकडे जाऊन की आपण केलेल्या प्रयत्नातून एखादा माणूस जर वाचू शकलो तर हे देवाला फूल घातल्यासारखं आहे की आपण याच्यासाठी सर्वांनी जेणेकरून आपण मॅसेज हे केल्यानंतर बघितल्यानंतर आपल्या मनातील विठ्ठल जागृत करा की जेणेकरून ह्या कुडाळ महिला रुग्णालय म्हणा किंवा कुडाळ ग्रामीण रुग्णालय ते आपण सक्षम करूया की जेणेकरून उद्या कोणताही प्रसंग आला. अनेक मुद्दा एक आहे की कुडाळमध्ये जे काय हायवे जातो आहे इतर तालुक्यामधून किंवा इतर राज्यातून लोक जात आहेत, जेव्हा कुडाळमध्ये जेव्हा त्यांना पेशंट घेऊन येत आहे ॲक्सिडेंट झाल्यानंतर आणि नंतर कुडाळमधून ते सांगतात नाही इथे ती सुविधा नाही आणि ते तुम्ही गोव्याला जावा, बांबोळी जावा किंवा बेळगावला KLE जावा, हे वेदनादायक आपल्याला वाटत नाही का? हा एक मुळात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्या गावात एखादा पेशंट आला, हेरशी आपण सर्व गोष्टी आणतो की आम्ही कुडाळवाले मोठे आहोत, हे आहोत, ते आहोत, परंतु आपल्याकडे सुविधा नसली आणि एखादं आपल्यासमोर एखाद्याचा मृत्यू झाला तर आपल्याला ती हृदयात एक दुःख नाही का राहणार? मग ही असं होऊ नये त्यासाठी आपण सर्वांनी काही हे ॲक्सिडेंट तर सोडून द्या, काही वेळा गायीने मारलं आहे, त्या विषबाधा झाली आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत की आपण व्हिडिओमध्ये शेअर करू शकत नाही की ज्या जेणेकरून मृत्यूला सामोरं जाऊन मृत्यू येतो आणि ते मृत्यू येण्यापूर्वी जर उपाययोजना झाल्या तर एखाद्या आपल्या घरातील माणूस म्हणा किंवा इतर आपले मित्र म्हणा किंवा आपल्या इतर समाज म्हणा याला आपण वाचू शकतो. एकच मी सांगू इच्छितो की कोविडमध्ये माझे दोन काका इथे कुडाळला सुविधा नव्हती, त्यांच्या ऑक्सिजन कमी आला होता, एकाला आम्ही कोल्हापूरला ॲडमिट केलं होतं आणि एकाला गोव्याला ॲडमिट केलं होतं. मग अशा पद्धतीत शेवटी काय जो जाण्या येण्याचा जो डिस्टन्स असतो तो मोठा असल्यामुळे त्यांचा उपचार करण्याला वेळ गेला आणि त्यामुळे ते दोन्ही आमचे काका त्या कोविडमध्ये गेले. त्याच्यानंतर आम्ही कोविड सेंटर एक हे कुडाळमध्ये मागून घेतलं का तर माझ्या घरामध्ये जे दुःख झालं ते इतरांच्या घरामध्ये होऊ नये अशी भावना प्रत्येकाने एक आज हे करावी. इतर आपण क्रिकेट खेळतो त्याच्यासाठी वेळ देतो, इतर राजकीय आता नाही म्हटलं कालच जी खासदारकीची निवडणूक झाली आपण त्यासाठी किती वेळ दिला, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मग ह्या गोष्टीला तुम्ही आपला वेळ देणार आहेत ना अशी मी अपेक्षा आपल्याकडे करतो. दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी रमाकांत अनंत नाईक. मागील 14 मेला आपलं सरकारी रुग्णालय आणि बालस्त्री रुग्णालय याच्यात सध्या जो गैरसोयी होत आहेत, बऱ्याच रुग्णांचे असे हाल अपेष्टा होत आहेत, औषधांचा तुटवडा प्लस भूलतज्ञ अशा बऱ्याच काही गोष्टी अडचणी तेथील रुग्णांना फेस करावं लागते. आणि त्यानिमित्त त्या अनुषंगाने प्रसाद गावडे यांच्या नियोजनाखाली आणि kudal सुधार समितीचे अध्यक्ष श्री प्रसाद शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली 14 मेला साखळी उपोषणाचं नियोजन होतं. पण काही तांत्रिक अडचणीमुळे तसेच निवडणूक झाल्याकारणाने पोलिसांचा जो ताण होता तो त्यांच्यावरती भार पडू नये ह्या दोन गोष्टीमुळे तुर्तास सध्या साखळी हे उपोषण आम्ही मागे घेतलं होतं. पण लवकरात लवकर ते नियोजन करून ते साखळी उपोषण बसणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, ही पोस्ट व्हायरल झाल्यापासून सरकारी रुग्णालय आणि बाल स्त्री जे रुग्णालय आहे तिथे बराच जो औषधांचा जो तुटवडा होता तो आता बऱ्याचपैकी स्टॉक अशा काही लोकांनी वैयक्तिक मला कॉल करून आम्हाला कॉल करून कळवण्यात आलं की ह्या उपोषणाच्या जी काय पोस्ट व्हायरल झाली त्याच्यामुळे बराच स्टॉक आता रुग्णालयामध्ये आलेला आहे. आणि जे सर्वात महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, भूलतज्ञ आणि त्याच्या प्रत्येक क्षेत्रातील जे तज्ज्ञ डॉक्टर जे रुग्णालयात आहेत, अपेक्षित आहेत, त्या लवकरात लवकर त्या गोष्टीसाठी साखळी उपोषणाचं लवकरात लवकर नियोजन करून प्रशासनाला जाब विचारण्यासाठी करणार आहोत. धन्यवाद.